अट्टल दुचाकी चोरटा स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात अडकला. चोरलेल्या दोन्ही दुचाकी जप्त. पुसद प्रतिनिधी. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी एका बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक अट्टल दुचाकी चोरटा महागाव तालुक्यातील पिंपळगाव सुतगिरणी येथे राहणार आहे असे कळाले होते. त्या माहितीच्या आधारे पथकाने संध्याकाळी सापळा रचून अट्टल दुचाकी चोरट्याला पकडले. त्यानंतर त्याच्याकडून माहिती घेतली असता दोन चोरीच्या दुचाकी आढळून आल्या होत्या. त्या दोन्ही दुचाकी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केल्या. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून चोरी गेलेल्या दुचाकीपैकी एक होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सहा तासातच दुचाकी चोरीचा गुन्हा उघड केला. प्रदीप सुदामराव देमगुंडे, वय वर्ष चाळीस, राहणार पिंपळगाव सुतगिरणी, तालुका महागाव या दुचाकी चोरट्याला अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून डिस्कवर दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस ओ ओ शून्य चार वीस ही दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकतीसच्या दरम्यान चोरी गेली होती. तशी फिर्याद प्रवीण कौंडूजी म्हात्रे, वय वर्ष पस्तीस, राहणार डोंगरगाव, तालुका महागाव यांनी दिली होती. त्या फिर्यादीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शोध घेण्याची प्रक्रिया सुरू केली. पथक पेट्रोलिंग करत असताना घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासून व इतर माहितीद्वारे आरोपी व चोरीस गेलेल्या दुचाकीचा शोध घेणे सुरू केले. अशातच सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा आरोपी प्रदीप हा पिंपळगाव सुतगिरणी येथे राहत असून तो मूळचा उमरखेड तालुक्यातील सोईट असल्याचे खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. त्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून प्रदीपला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याची पोलीस कौशल्याचा वापर करून चौकशी केली असता त्याने दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक तीसच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याशिवाय दुसरी विना नंबरची लाल रंगाची हिरो होंडा दुचाकी ही हातगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा दाखल असल्याचे उघडकीस आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष बोरगे, तेजाब रणखांब, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस कॉन्स्टेबल सुनील पंडागळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव यांनी कारवाई केली आहे.